नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाव सांगा तुमचं.
समाधान अशोक बागल, राहणार गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर या ठिकाणी समाधान अशोक बागल, मुक्काम पोस्ट गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक बारा पाच दोन हजार चोवीस रोजी. तर या ठिकाणी आपले गादेगावामध्ये आतापर्यंत फक्त गादेगावामध्ये आतापर्यंत पहिले सहा पॉईंट पूर्ण झालेले आहे आणि आपण हा फक्त गादेगावामधला सातवा पॉईंट या ठिकाणी आज आपण देत आहे. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, बोरचा पॉईंट आहे. ह्या पॉईंट आपल्याला तीन ते तीन झऱ्याचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात एकशे दहा ते एकशे वीस फूट याच्या दरम्यान होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी फूट दोन इंच पाणी उपलब्ध होईल. झालाय पॉईंट व्यवस्थित घ्या पुढे. पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.